नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस ऑगस्ट सायंकाळचे पावणे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर कोल्हापूरमधील पुराच्या स्थितीबाबत माहिती घेऊयात. तर दुपारी चार वाजता किंवा सायंकाळी चार वाजता म्हणू शकता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी त्रेचाळीस फूट तीन इंच इतकी पाहायला मिळाली, जे की धोका पातळीच्या हून काही इंच अधिक आहे. म्हणजे कोल्हापुरात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाचा जोर जरी ओसरला असला तरी धरणातून येणाऱ्या विसर्गामुळे ही पाणी पातळी थोडीशी वाढत आहे. अजून काही वेळ ही थोडीशी वाढत जाईल आणि त्यानंतर हळूहळू जसं जसं पाणी पा धरणातून येणारा विसर्ग हळूहळू कमी होईल तसं तसं हळूहळू स्थिती पूर्वपदावर येण्याची शक्यता आहे. खूप मोठ्या तीव्रतेचा धोका सध्या नाही, मात्र या ठिकाणी पंचगंगेने जो धोका पातळी आहे ती ओलांडलेली आहे. त्यानंतर कोल्हापूरच्याच इतर ठिकाणच्या बंधाऱ्यांची जर आपण पाणी पातळी पाहू शकता, तेरवाडमध्ये बासष्ट फूट सहा इंच, शिरोळमध्ये एकसष्ट फूट चार इंच, नृसिंहवाडी यादवपूरमध्ये या ठिकाणी सहा फूट एक इंच, उरुळीमध्ये सत्तर फूट, इचलकरंजीत सहासष्ट फूट एक इंच, सुर्वेमध्ये एकोणचाळीस फूट चार इंच, अंकलीमध्ये सेहेचाळीस फूट दोन इंच, राजापूरमध्ये अठ्ठेचाळीस फूट आठ इंच. म्हणजे या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती कोल्हापूरच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाहायला मिळते. पण अशी अपेक्षा आहे की आता पावसाचा जोर कमी झाला आहे तर या ठिकाणची पूरस्थिती नियंत्रणात येईल. दुसरीकडे कराड आणि सांगलीची जर स्थिती जर पाहिली तर कोयनेतून होणारा विसर्ग आता कमी करण्यात आलेला आहे. साधारणतः आता चोपन्न हजार क्युसेक इतकाच विसर्ग ठेवलेला आहे. पण सध्याची जी स्थिती आहे ती मग कोयना ब्रिज असेल, इशारा पातळीवरती वाहतोय, म्हणजे इशारा पातळीकडे त्याची वाटचाल आहे. मात्र या ठिकाणी फक्त आणि फक्त टाकळीचा ब्रिज आहे ज्या ठिकाणी या ठिकाणी जो काही धोका पातळी आहे ती ओलांडलेली आहे. बाकी इतर ठिकाणी कराडचा कृष्णा ब्रिज असेल किंवा इतर जे काही या ठिकाणी सांगलीचा सुद्धा आयर्विन पूल असेल तर या भागांमध्ये धोका पातळी ओलांडली नाही, मात्र आयर्विनच्या तिथे बेचाळीस फूट अकरा इंच इतकी पाणी पातळी आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा धोका नाही, मात्र इशाऱ्याच्या वरती चाललेला आहे आणि ही स्थितीसुद्धा आता नियंत्रणात येण्याची शक्यता आहे. सांगली कराडमध्ये सुद्धा पाणी पातळी हळूहळू कमी होईल. जर आपण काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर कोल्हापूर घाटात थोडासा मुसळधार तर अतिमुसळधार पाऊस होता. पुणे सातारा घाटामध्ये सुद्धा, इकडे नाशिकच्या घाटामध्ये सुद्धा मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. पालघर ठाण्याच्याही अंतर्गत भागांमध्ये मुसळधार सरी पाहायला मिळाल्या. पालघरच्या उत्तरेकडील भागात अतिमुसळधार पाऊस होता. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी होत्या. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळाल्या. उत्तर महाराष्ट्रात जळगावच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी होत्या. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा हलक्या सरी पाहायला मिळाल्या. विदर्भाच्या पश्चिम भागात हलक्या सरी, पूर्व विदर्भात थोड्याशा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळाल्या होत्या. आणि दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही थोडेसे भाग आहेत त्या ठिकाणी पावसाचा जोर हा खूपच कमी होता किंवा राज्याच्या इतर ठिकाणचा जोरसुद्धा हा आता कमी होताना दिसत आहे. जर सध्याची स्थिती पाहिली तर चक्राकार वारे इकडे मध्य प्रदेशच्या भागांमध्ये आहेत, इकडे गुजरातकडे आहेत, नवीन इकडे पश्चिम बंगाल, शेजारचं ओडिशा, झारखंडच्या आसपास दिसत आहेत. मान्सूनचा असाच लेखा पट्टा जो निळ्या रंगात दाखवला तो उत्तरेकडे सरकलेला राजस्थान, मध्य प्रदेशच्या आसपासून गेलेला आहे. आणि जे काही चक्राकार वारे आहेत मध्य प्रदेशवरती हे याच्या आसपास सक्रिय राहतील, त्यामुळे राज्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस होण्यासाठी वातावरण अनुकूल हे पुढील काही दिवस राहील. सध्या उत इकडे राजस्थान, मध्य प्रदेश हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी पाऊस वाढला आहे, दक्षिण भारतात पाऊस कमी झाला आहे आणि हळूहळू राज्याकडे सुद्धा पाऊस थोडासा कमी होईल. पुन्हा एकदा पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्याबाबत आपण पुढील व्हिडिओमध्ये अपडेट्स देऊ. जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर पावसाचे ढग इकडे जळगाव, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरचे काही इतर भाग आहेत. नांदेड थोडंसं उत्तरेकडील भाग आहे. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासचे भाग आहेत आणि नंदुरबारचा काही भाग या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात अधूनमधून मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळत आहेत. मात्र मुसळधार पाऊस जो आहे तो दिसत नाही, मध्यम ते जोरदार सरीच आहेत. कोकणातही अधूनमधून अशाच प्रकारे सरी देणारे ढग हे दिसत आहेत. आणि एकूणच रात्रीचा जर अंदाज पाहिला तर हे ढग इकडे उत्तर पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे, त्यामुळे जळगावच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस उत्तर भागात राहील. नागपूरच्या उत्तर भागात मुसळधार पाऊस राहील. नंतर इकडे चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तर भाग, भंडारा गोंदियाचे दक्षिण भाग या ठिकाणी मुसळधार सरी या पाहायला मिळतील. घाट विभाग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक पासून पर्यंत या ठिकाणचा जो काय पूर्ण घाट विभाग आहे या ठिकाणी मध्यम ते अधूनमधून थोड्याशा जोरदार सरी राहतील. कोकणात हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या ठिकाणी थोड्याशा सार्वत्रिक नाही मात्र काही ठिकाणी थोड्याशा मध्यम पाऊस सरी काही वेळासाठी पाहायला मिळतील. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर विशेष करून नागपूरचे उत्तरेकडील तालुके जे आहेत, सावनेर असेल, रामटेक असेल, या भागांमध्ये, काटोलच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा थोड्याशा जोरदार सरी राहतील. त्यानंतर चिमूर, भ्र त्यानंतर ब्रह्मपुरी, नागाभीरच्या आसपासच्या भागांमध्ये, सिंदेवाहीच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस राहील गट या ठिकाणी चंद्रपूरमध्ये. त्यानंतर देसाईगंजच्या आरमोरी, कुरखेडा, अंजनी, मोरगावच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरी रात्रीसाठी दिसतील. त्यानंतर किनवटच्या आसपास किंवा माहूरच्या थोड्या काही भागांमध्ये, नांदेडमध्ये थोड्याशा सरी पावसाच्या राहतील. इकडे येवला, रावेर, मुक्ताईनगर असेल, चोपडाचे काही भाग असतील या भागांमध्ये किंवा जळगावच्या या आसपासच्या भाग, उत्तरेकडील भाग जे आहेत विशेष करून या ठिकाणी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. बाकी मग इतर ठिकाणी नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट पाऊस बऱ्यापैकी भागांमध्ये घाटाच्या आसपास विशेष करून दिसेल.
यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा नाशिक घाट, पुणे घाट, ठाणे पालघरचे काही भाग असेल मध्यम ते मुसळधार सरी पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. त्यानंतर मध्य प्रदेश लागून असलेला भाग धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा मध्यम थोड्यासाठी जोरदार पाऊस सरी दिसतील. मात्र तिथून थोडंसं दक्षिणेकडे आलं तर नाशिकचे भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग क्वचित हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होतील, मात्र मुसळधार पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात एखाद्या ठिकाणी हलक्या सरी येतील, याही ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड हे काही भाग आहेत या ठिकाणी क्वचितच हलक्या सरी झाल्या तर होतील. विशेष काय पावसाची मोठ्या शक्यता सध्या दिसत नाही. आपण जर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर राज्याच्या उर्वरित ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, हलक्या पाऊस सरी होण्याची शक्यता इतर भागांमध्ये हवामान विभागातर्फे देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तेवीस तारखेला जर इशारे पाहिले तर पुणे घाट, रायगड आणि रत्नागिरी या ठिकाणीच मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सरी होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. आणि राहिलेले राज्यातील जिल्हे आहेत या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या मध्यम सरी होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.